Latur जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व नद्यांना मोठा पूर येत आहे. सोळा सप्टेंबर दिवशी तिरुका येथील एक तरुण शेताकडे जात असताना तेरू नदीपात्राच्या पुरामध्ये वाहून गेला होता आणि त्याचं प्रेत आज प्रशासनाला आढळून आलं आहे. तर त्याच दिवशी सायंकाळी माळीपरगा ते पाटोदा खुर्द या रस्त्यावर पाच प्रवाशासह एक ऑटोच पुरामध्ये वाहून गेला होता. त्यातले तीन जे प्रवासी होते ते कसेबसे दैव बलवत्तर असल्यामुळं बचावले आहेत आणि जे दोन प्रवासी होते त्यांचं प्रेतसुद्धा आज डोंगरगाव या साठवण तलावामध्ये एन डी आर एफच्या जवानांना आढळून आलं आहे. एकंदरीत ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांनी आज पाटोदा गावामधील या दोन्ही प्रवाशांची भेट घेतली आहे. आपण आत्ता पाटोदा गावामध्ये या दोन्ही प्रवाशांच्या घरी आहोत. ही घटना नेमकी कशी घडली सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जो या ऑटोतून पुरामध्ये पडल्यानंतर पहिल्यांदा जो व्यक्ती बाहेर निघाला ते व्यक्ती आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडूनच या घटनेची सविस्तर माहिती जाणून घेणार. काय झालं त्या दिवशी, कसा पूर होता आणि ऑटो कसा घसरला आणि तुम्ही कसं बाहेर निघाला?
सर, आम्ही काम करून दिवसभर दोघं होतो. आम्ही विठ्ठल गवळी सोबत होते माझ्या मिस्त्री. आम्ही दोघं कामाला गेलो होतो, दिवसभर काम केलो.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही यायच्या वेळी सर पाऊस चालू होता, पुन्हा पूर चालू होता पुलावर.
हम्म, हम्म,
तर पुलावरून थोडं पाणी खात चालू होतं, थोडंफार होतं, जास्त नव्हतं तितकं.
हम्म, हम्म,
तर अचानक सर पुलावर ऑटो आम्ही येत्या वेळेस ऑटो अचानक शं अर्ध्या रस्त्यात पुलाच्या आल्यानंतर बंद पडला.
हम्म, हम्म.
बंद पडल्याच्या नंतर सर गाववाल्याला ऑटोतून त्या आम्ही ती लोट आल्याच्या नंतर सर ते ऑटो चालकांनी गावात फोन करून गावातले बोलजेपर्यंत प्रवाह वाढला पावसाचा, पाण्याचा.
तेवढ्यात पुराचा लोट आला.
परत नंतर आणखी आम्ही बाहेर निघायचा प्रयत्न केला तरी पण बाहेर यायची हिंमत नव्हती सर. आणि इकडून बी पाणी जास्त होतं, तिकडून बी पाणी जास्त होतं, पुलाची हाईट कमी होती आणि त्याच्यामुळे ते माणसं येऊजेपर्यंत पाऊस पाणी वाढलं, पूर वाढला आणि तितक्यात पाऊस वाढला आणि ऑटोला सोल बांधली तरी सोल माणसं गावातले ओढत होते तरी सोल तुटली आणि ऑटो रिटर्न पलटी मारला.
हम्म.
आम्ही वाहत जात असताना आम्ही सर पवत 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 मला पोहता येत होतं, पवत मी बाहेर निघालो.
तुम्ही कसं बाहेर निघाला? बाहेर निघून
पुन्हा प बाकीचे जे ऑटोत माझे सोबतचे सहकारी होते, विठ्ठल गवळी मिस्त्री माझ्यासोबत काम करणारे दिवसभर, ते न गेले असं माझ्या जीवाला वाटलं की ते बी सुद्धा ऑटोत होते आणि ऑटोत मीही होतो. मी पोहून निघालो पण ते गेले असं मला वाटलं.
मग
मग नंतर मी बाहेर आल्याच्या नंतर मी बाहेर आल्यात गावाच्या त्या जिथून मी पडलो तिथं पब्लिक होती, लाईटिंग होती, बल्ब होते, पब्लिकचा आवाज होता.
गावाकडे फोन करून
मी तिथं धावत पळत जाऊन त्या लोकायला हात करून त्याला आवाज दिला, ओरडलो, त्याला आवाज दिलो की बाबा मी आला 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 म्हणून. तेव्हा अमर गवळीला मी पहिला फोन केला पाटोद्यात, तिथं माणसापाशी जाऊन गावात तिथं ते सगळे गाव गावाचे लोक माझ्याजवळ. अमर गवळीला मी पहिला फोन केला की असं असं अमर असा झाला आहे. मी आणि विठ्ठल गवळी आलो होतो आणि मी बाहेर पळून आलो. ऑटोमध्ये विठ्ठल गवळी होते आणि त्यानं ऑटोमध्ये पडल्यात आणि ऑटो पलटी झाला पुलावरून, पुलावरून ऑटो पलटी झाला आणि ते वाहून गेले.
तेव्हा पाटोद्यातले लोक आले.
तेव्हा पाटोद्याच्या लोकाला अमर गवळीला मी पहिला फर्स्ट टाईम फोन केला. तेव्हा मग ह्यानं काय क्रि केले प्रक्रिया मला माहीत नाही. परत मला.
तर दुसरे जे व्यक्ती आहेत रात्री एक वाजता ज्यांना रेस्क्यू करून गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने एका झाडावरती बसले होते आणि त्यांना जे बाहेर काढलेले आहेत ते विठ्ठल गवळी नावाचे आणि त्यांचीच भेट आत्ता नुकतीच काही वेळापूर्वी आमदार संजय बनसोडे यांनी घेतली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय परिस्थिती होती, तुम्ही कसं झाडावर बसला, काय सांगा?
सर, ऑटो उलटल्यावर आम्ही त्या नदीतून खाली पडलो. खाली पडल्यानंतर मग दोन तीन गोच्या खाऊन मी निघालो बाहेर, म्हणजे त्या पुराच्या प्रवाहानं वाहत चाललो. मला वाटलं की आता मी मेलोय, आता काही माझं काही नाही आणि हा माझा जगाला निरोप आहे असं मला वाटलं. वाटल्यानंतर मग काहीतरी माझं नशीब असेल, काही गौतम बुद्धाच्या कृपेनं मला फरळ गटलं. ते फरळ मला त्या झाडाकडे नेलं आणि त्या झाडाची मला फांदी गटली आणि त्या फांदीमुळे मी त्या फांदीला धरून झाडावर जाऊन बसलो.
किती वेळ बसला झाडावर?
मी कमीत कमी दोन ते तीन तास चार तास बसलो सर मी तिथं. बसल्यानंतर
व आरडाओरड केली का तुम्ही?
आरडाओरड करायचा काही प्रश्नच नाही, कुठंच मला काही आवाज दिसणार गेला, हे दिसणार गेला, उजेड दिसणार गेला. मला वाटलं बाबा रात्रीचे काय बी दहा साडेदहा अकरा वाजले होते.
रात्रीचे किती वाजले होते?
अकरा वाजे तर कोणीच नव्हतं. मग मला बाहेर आल्यावर कळालं की बंटीनं आमच्या सगळ्यांना सांगितले आहे. सांगितले तर आमचं गाव थोडंसं चांगलं असल्यामुळे आमच्या गावचे बरेचसे लोक, मग ते अमर गवळे असतील, आणखीन ते आमचं नवनाथ असतील किंवा सचिन असतील, हां, किंवा पिंटू दाडगे असतील किंवा विनायक जाधव असतील, हे पाटोद्याचे सगळे नागरिक तिथं पोहोचले.
म्हणजे पाटोद्याचे नागरिक तिथे पोहोचले.
पोहोचल्यानंतर त्यांनी मला काढण्याचा प्रयत्न, मग त्याने तिकडून उजेड दाखवत दाखवत येऊ लागते. त्याला काही मी दिसलो नाही, त्यानं मला दिसले आणि मी त्याला सांगितलो, बरं हो मी इथं हाव.
मग त्याने म्हणले हे आमचा तात्या इथं आहे म्हणले आणि ते माझ्या मला बॅटऱ्या फुटऱ्या दाखवले. मग माझ्या अंगामध्ये बळ आलं. मी तिथं थोडं थांबलो. थांबल्यानंतर त्याला सांगितलं उजव्या बाजूनं नका बापू, डाव्या बाजूने या, इकडून पाणी कमी आहे म्हणलो. तिकडून ते आले. आल्यानंतर मला त्याने या म्हणून ते नदीत ते सचिन केंद्रे सर आले, बरेचसे माणसं आले, पण मी त्याला सांगितलं मी तुम्ही नदीत येऊ नका, सोल बांधा आणि सोलीनं आपण जाऊत म्हणून. खरं तर सचिन केंद्रे साहेबाचा एक उपकारच म्हणावं, त्याने बऱ्याच त्या लोकांना सांगितलं, ते सोल आणायला लावली, त्याने बरंच वा वा- वाईट सुद्धा बोलले त्याने तिथे.
सो- सोल लावून तुम्हाला रात्रीच्या वेळी बाहेर काढले.
सोल लावून- सोल लावून आम्हाला रात्री बाहेर काढले.
हम्म.
काढल्यानंतर मी आता वाचलो असं मला वाटतं.
ऑटोमध्ये एकूण किती जण होता तुम्ही?
पाच पाच जण होतो सर आम्ही.
बाकीचे दोन?
ते आता मला काय माहिती आहे सर, आम्हीच येऊन अडकून पडलो होतो.
ते काही तुम्हाला पुरामध्ये वाहताना काही दिसले?
नाही.
झाडावर बसला होता?
नाही सर, नाही नाही नाही, कुठं ती दिसले नाहीत आणि मी तसा विचार बी केला नाही त्याचा. मला एकच वाटलं की बंटी नावाचा माणूस माझ्या संग होता, तो गेला आणि मी वाचलो. पण अं, पण मला तसं वाटलं आणि बायला हे असं कसं झालं, हे दुःख झालं मला ह्या गोष्टीचं सर.
बरं.
मला मी आहे पण माझा जे साथीदार होता जीवलग तो गेला की काय की असे मला एवढी चिंता वाटली.
हम्म. हम्म. बरं, माळीपर गेला कशासाठी गेला होता तुम्ही?
कामासाठी गेलो सर, पोट भरायसाठी. आम्ही मिस- मिस्त्री माणूस आहोत, आम्ही मिस्त्री काम करतो.
काय करता हम्म. जाताना पुरावर पाणी होतं?
नाही सर, जाताना काय बी नव्हतं.
हम्म. पाऊस पडला.
पाऊस पडला पुन्हा आणि पाऊस पडल्यावर मग पूर आला.
हम्म. हम्म.
पूर तर आम्ही जाताना थोडा होता पण पुन्हा वाढला गेला ते ऑटो बंद पडल्याने.
बरं, आता बनसोडे साहेब आले होते, तुमची भेट घेतली, तुमच्यासोबत चर्चा केली, तुम्ही त्यांना काय सांगितलं आणि त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
त्यांना मी काही सांगा नाही सर. हे सगळं बोलल्यावर किंवा त्यांनी आम्हाला असं झालं तसं ते विचारले. विचारल्यावर त्यांना एकच सांगितलं की बनसोडे साहेब, मी जे काय आता मरून वाचलोय आणि मला ईश्वरानं किंवा गौतम बुद्धानं मला वाचण्याची संधी दिली आहे, तर तुम्ही काहीही करा, पण माझ्यानंतर जे काही माझे मायबाप येतील या पुलावून त्यांना असली येळ येऊ नये आणि हे उंच पूल बांधून द्यावा अशी मी त्यांना कळकळीची विनंती केली.
हम्म. म्हणजे हे सांगण्यासाठीच तुम्हाला ईश्वरानं
ईश्वरानं आम्हाला परत पाठवलं, हे सत्य आहे.
हम्म. प्रशासनाला काय विनंती असणार आहे तुमची?
प्रशासनाने कुठं कुठल्याही बजेटमधून ते हे करावं, काय म्हणतात त्याला, ते त्याचं एस्टिमेट करावं आणि पूल बांधून.
आता तुम्ही म्हणताय कामगार आहेत म्हणून, तुम्ही एकट्याच नाही तर तालुक्यातल्या वेगवेगळ्या खेड्या गावखेड्यांना फिरत असताल, ही परिस्थिती सर्वत्र आहे का एकाच ठिकाणची?
ही परिस्थिती सर्वत्रच आहे सर.
हम्म.
हळदोण्याला जायला तसलंच आहे, अं, त्या तुमच्या कोरनोळा जायला तस अं, डोंगरगावला जायला तसलंच आहे, डोंगर कोनाळीला जायला तसलंच आहे.
हम्म.
म्हणजे ही सगळीकडे सिस्टीम जरा चांगली लागावी ही एक विनंती असं राहील आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्हाला झालेला त्रास दुसऱ्याला होऊ नये.
आता तुमच्या सोबतचे दोन साथीदार जे गेले होते वाहून, त्यांची आज डेड बॉडी सापडली आहे, काय वाटते?
फार दुःख वाटते सर.
हम्म.
आमची बी अशीच अवस्था झाली असती की काय की आम्हाला हे झाड मिळालं नसतं तर आमची बी अशीच अवस्था झाली असती असं आम्हाला.
एकूणच जर पाहिलं तर हे खरंच हृदयाला हेलावून टाकणारी घटना आहे. आणि जळकोट तालुक्यामध्ये छोटा मोठा पाऊस पडला की असंच रस्ते बंद होणं, गावागावांचा संपर्क तुटणं हे गेले कित्येक वर्षापासून होत आहे. वेळोवेळी प्रशासनाकडे लोकप्रतिनिधी असतील, गावचे सरपंच असतील यांनी देखील पाठपुरावा केला आहे. कुठंतरी जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या रस्ते किंवा पी डब्ल्यूकडे डीकडे असलेल्या रस्त्याच्या या प्रशासनाकडून दुर्लक्ष होते की काय, या निमित्तानं प्रश्न देखील उपस्थित होत आहे. गेल्या या वर्षामध्ये जळकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याचं तर प्रचंड नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेलं मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन आता काढणीला आलंय, ते देखील उभं सोयाबीन त्याला मोड फुटताना दिसून येत आहे. शेतकरी अक्षरशः धरणीला पडलेला आहे. अजूनही प्रशासन पंचनामे येथे करण्यामध्ये व्यस्त आहे. कुणालाच एक रुपयाची मदत देखील मिळालेली नाही. तर पुराच्या या हानीमध्ये अनेक पशुधनांचं नुकसान झालं आहे. बरेच गाई म्हशी वाहून गेले आहेत, शेळ्या मेंढ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर काही दिवसांपूर्वी डोहरसांगवी येथील एक शेतकरी, तो मराठा समाजाचा शेतकरी, ते देखील असंच पुलावून रस्ता ओलांडताना पुरात वाहून गेला आणि तीन दिवसानंतर त्याची डेड बॉडी प्रशासनाला मिळून आली. तर सोळा सप्टेंबर दिवशी तिरुका येथील एक तरुण युवक, जो आईवडिलांचा वृद्ध काळातला जो आधार होता, तो युवक सुद्धा शेताकडे जात असताना नदी ओलांडताना तो देखील पुराच्या प्रवाहामध्ये वाहून गेला आणि त्याची आज आज त्याची डेड बॉडी प्रशासनाला मिळून आली आहे. तर माळीपरग्यात जे प्रवासी होते ते ऑटोतले तीन कसतरी दैव बलवत्तर असल्यामुळे ते तिघजण बचावले आहेत. मात्र त्यातले जे दोन होते त्यातला एक कुठल्या याच्यामध्ये तो सर्व्हिसला होता, सी आर पी एफमध्ये तो सी आर पी एफमध्ये होता आणि सुट्टीमुळे गावाकडे आला होता आणि त्याला सतरा सप्टेंबरचा झेंडावंदन करण्यासाठी तो ड्युटीवर जाण्यासाठी तो घाईघाई निघून त्या ऑटोमध्ये बसला होता.
सी आर पी एफमध्ये.
त्यांचा या पुरामध्ये वाहून मृत्यू झाला आहे. तर त्यांचा देखील भाचा देखील त्यांच्यासोबतच वाहून गेला आहे. त्यांची या दोघांची डेड बॉडी आज प्रशासनाला मिळून आली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर जळकोट तालुक्यामध्ये यावर्षी एकूण चार व्यक्तींचा या पुरामुळे आणि पुलांची उंची कमी असल्यामुळे हकनाक बळी गेला आहे. त्यातला एक व्यक्ती हा मराठा समाजाचा आहे, दुसरा हा तिरुक्याचा हा धनगर समाजाचा आहे, तर हे दोन माळीपरग्याचे व्यक्ती हे दलित समाजाचे आहेत. एकूणच जर पाहिलं तर प्रशासनानं कुठंतरी आता जळकोट तालुक्याकडं लक्ष देण्याची गरज आहे. आणि जळकोट तालुका हा अत्यंत डोंगराळ आणि खडकाळ आणि ग्रामीण भाग असल्यामुळे या सर्व तालुक्यात गाव खेड्याला जोडणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची तात्काळ उंची वाढवून द्यावी अशी या हानीतून वाचलेल्या या नागरिकांनी आमदार संजय बनसोडे यांच्याकडे आज विनंती केली आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Patoda Budruk, Jalkot, Latur.